नमस्कार, मुरंबा या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. सध्या बघा, हापूसचा आंबा परतीच्या प्रवासाला निघालेला आहे. हापूसच्या आंब्याचा सीझन आता संपत आलेला आहे. अशा वेळेला हापूसच्या आंब्यापासूनच मी आज एक रेसिपी करणार आहे. तर असं वाटतंय का की शेवटी शेवटी ही रेसिपी आपण करावी, सगळ्यांनाच फार आवडतो मँगोचा काहीही पदार्थ केलेला. तर माझ्या आजच्या रेसिपीचं नाव आहे मॅंगो डेजर्ट. आता त्याच्यासाठी मी काय घेतलं आहे, काय काय करणार आहे ते आपण प्रथम बघूया. हे बघा, मॅंगो डेजर्ट म्हणजे पहिल्यांदा आपल्याला हापूसचे आंबे पाहिजेत. हापूसचे आंबे मी 4 घेतले. त्याच्यामधून नंतर लागणार आहे आपल्याला कस्टर्ड पावडर, नंतर दूध लागणार आहे त्याच्यामध्ये घालायला. आणखीन 1 लिटर माझं दूध घेतलं आहे. हे चांगलं म्हणजे मलईवालं दूध घ्यायचं. नंतर ह्याच्यामध्ये लागणार आहे साखर दुधामध्ये घालायला, मग लागणार आहे थोडेसे आपण रोज खातो ते चहाबरोबर ते टोस्ट लागणार आहे, मग थोडीशी चेरी, टुटी फ्रुटी, नंतर हे बदामाचे काप आणि ही साखर आहे ही कस्टर्ड पावडरमध्ये मिक्स करून हे दूध घालून त्याची आपल्याला पेस्ट बनवायची आणि त्याच्या दुधात मिक्स करून कस्टर्ड कसं बनवायचं आहे हे नंतर आपण बघणार आहोत. हे बघा, कस्टर्ड पावडर घेतली आहे, त्याच्यामध्ये 1-2 चमचे साखर घातली आहे. ते मिक्स व्यवस्थित व्हावं म्हणून मिक्स करून घ्यायचं आणि हे थंड दूध घ्यायचं, गरम नाही घ्यायचं. थोडं थोडं टाकून गुठळ्या नाही होईल अशा तऱ्हेने स्लरी करून घ्यायची आहे. जरा पातळसरच करायची. हे बघा, पॅनमध्ये दूध तापायला ठेवलं आहे. ते पाऊण बाऊल मी साखर घेतली, आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. आता हे घालून सतत ढवळत राहायचं, बारीक गॅस करायचा आता. आणि हे उकळी आली की मग आपल्याला ही जी पेस्ट केली आहे किंवा स्लरी केली आहे ती हळूहळू टाकायची आहे आणि मग सारखं ढवळत जायचं आहे. ही कस्टर्ड पावडर आहे, ही मी व्हॅनिलावाली कस्टर्ड पावडर घेतली आहे. अनेक प्रकारची मिळतात, तुम्ही कुठलीही घेऊ शकता. हे बघा, दूध आपण साखर घालून हे केलं होतं, उकळलं आहे दूध चांगलं. आता हे कस्टर्ड पावडर जे आहे दुधात मिक्स, थंड दुधात मिक्स केली होती, थोडं थोडं टाकत जायचं. खाली ते घट्ट होतं ते ढवळून घ्यायचं आणि थोडं थोडं बारीक गॅस केला आहे, थोडं थोडं टाकत जायचं एका बाजूनी आणि मध्ये मध्ये ढवळत जायचं, म्हणजे ते शिजतं, नाहीतर लम्स होतात, म्हणून हे ढवळत जायचं आणि हे टाकत जायचं. टाकून देते मी सगळं. आता कॉन्स्टंटली ढवळत जायचं आहे. 1 मिनिटभर जरा शिजू द्यायचं आणि मग गॅस बंद करायचं आहे. बारीक गॅसवर ढवळत राहायचं आहे. हे बघा, हापूसच्या आंब्याच्या फोडी करून घेतल्या आहेत मी छोट्या छोट्या, त्या आता ह्याच्यात टाकायच्या. थोड्याशा वर आपल्याला गार्निशिंगला लागतील. आता हे मिक्स करून गॅस बंद केलेलाच आहे. आता त्याच्यावरती काय करायचं आहे पुढे ते मी सांगते. हे बघा, ह्याच्यामध्ये आपल्याला असे टोस्ट लावून घ्यायचे आहेत.
हे बरोबर असे 4-4 राहत आहेत. हे असं ॲडजस्ट करून घ्यायचं आपल्याला होईल तसं. आता ह्याच्यावरती जे कस्टर्ड आपण केलेलं आहे त्याचा लेअर द्यायचा आहे. हे बघा कस्टर्डचं असं झालं आहे ते पातळ. आता ह्याच्यावरती लेअर घेऊन, गरम आहे ते, उकळतं नाही आहे पण कोमट गरमच टाकायचं आहे, नाहीतर त्यात पसरणार नाही आणि सोक होणार नाही. त्याचा सगळा आपल्याला लेअर द्यायचा आहे. हे बघा आंबे आणि कस्टर्डचा लेअर देऊन घ्यायचा आहे. आता त्याच्यावरती पुन्हा एक लेअर आपल्याला टोस्टचा द्यायचा आहे. हे असंच मगाशी जसं ठेवलं होतं ना तसंच ठेवून घ्यायचं, जरा दाबून घ्यायचं म्हणजे मग ते चांगलं हे होतं. आता ह्याच्यावरती उरलेलं जे कस्टर्ड आहे ना ते पसरून घ्यायचं, त्याचा बेड तयार होईल. त्याच्यावरती उरलेलं कस्टर्ड मी पसरून घेते. अशाच तऱ्हेने पसरायचं आहे, मगाशी पसरलं तसं. हे बघा सेट करून घेतलं आहे. आता थोडंसं आंब्याने गार्निशिंग करूया आपण. थोड्याशा आंब्याच्या फोडी ठेवूया. हे बघा थोडी चेरी ठेवूया, थोडी बदामाचे काप, थोडं टुटी फ्रुटी. आता हे झालं आहे सेट. आता हे जरा टॅप करून घ्यायचं आणि मग फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवायचं. हे थंड आहे, हे गरम आहे, थंड होईस्तोवर बाहेर ठेवायचं. कोमट झालं की 3-4 तास आपण फ्रीजमध्ये ठेवायचं, थंडगार सर्व करायचं. डेझर्ट केलं होतं ते तयार आहे, फ्रीजमध्ये ठेवलं होतं, चांगलं छान थंडगार चिल्ड झालं आहे. आता आपण त्याचा सर्व करूया, ते कटिंग करूया आणि चांगलं सेट झालं.
का मॅंगो डेजर्ट आपलं तयार आहे. एकदम यमी दिसतंय ना, कलरफुल. आता मला तर अगदी खायची इच्छा झाली आहे आणि टेस्टी आणि फार कमी इन्ग्रेडियंट्समध्ये आणि फार कमी कष्टामध्ये होतं, लवकर होतो. तर तुम्ही नक्की करून बघा. मला तर खायची इच्छा झाली आहे, कधी खाते असं वाटतंय. बघा बरं कसं दिसतंय. हे बघा, मॅंगो डेजर्ट केलं होतं आज मी, ते तयार आहे. त्याची रेसिपी केली होती, तयार आहे. कशी आवडली का तुम्हाला रेसिपी? करून बघा नक्की. ह्याच्यामध्ये मी मँगोच्या फोडी घातल्या होत्या डेझर्ट करताना. त्याच्याऐवजी तुम्ही मँगोचा रस किंवा पल्प असं घालून, म्हणजे कस्टर्ड केल्यानंतर थोडं थंड झाल्यानंतर पल्प किंवा त्याचा आंब्याचा रस घालूनही तुम्ही करू शकता. पण ह्याच्यामध्ये आंब्याच्या फोडी जरा क्रंची छान अशा लागतील असं मला वाटलं म्हणून मी आंब्याच्या फोडी घातल्या आहेत. तुम्ही त्याच्यामध्ये व्हेरिएशन्स करू शकता. आता हे मॅंगो डेजर्ट तुम्ही बघितलंच असेल कशी काय केली आहे मी रेसिपी, नक्की करून बघा. एकदम यमी दिसतंय, टेस्टी नक्कीच असणार आहे. तर नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.